सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा नवीन ऊर्जा, आत्मविश्वास आणि नेतृत्वाच्या गुणांनी परिपूर्ण असणार असून तुमच्या राशीचा स्वामी सूर्य अनुकूल स्थितीत असल्याने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात चमकण्याची संधी मिळणार आहे. तुम्ही अधिक उत्साही आणि अधिक प्रभावी असाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा अत्यंत शुभकारक असणार असून तुमच्या कामाची लोक प्रशंसा करतील आणि त्यामुळे तुम्हाला पदोन्नती मिळण्याची देखील शक्यता आहे. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्यास तयार राहा. व्यवसायात नवीन ग्राहक मिळवण्यासाठी आणि मोठ्या प्रकल्पांवर काम करण्यासाठी डिजिटल मार्केटिंगचा उपयोग करा. त्याकरिता हा काळ उत्तम असून तुमच्या नेतृत्वाच्या गुणांमुळे तुम्ही इतरांवर प्रभाव टाकू शकाल. नोकरदार व्यक्तींना वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य ह्या आठवड्यात मिळणार आहे. आपल्या कल्पना स्पष्टपणे मांडा आणि त्यांना प्रत्यक्षात आणण्यासाठी योग्य प्रयत्न करा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सिंह राशीच्या जातकांना धनलाभ करून देणारा असणार असून तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो, मात्र मिळालेला पैसा पुन्हा रिइन्व्हेस्ट करा. जुनी येणी वसूल होऊ शकतात, पण त्याकरिता थोडासा तगादा लावणं गरजेचं आहे. अनावश्यक खर्च टाळा आणि भविष्यासाठी बचत करा. नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल असणार असून विशेषतः स्थावर मालमत्ता आणि दीर्घकालीन गुंतवणूक करणं आवश्यक आहे. आर्थिक नियोजन करणं महत्त्वाचे आहे. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद आणि सौहार्दपूर्ण व्यवहार असणार असून कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवण्याची संधी तुम्हाला ह्या आठवड्यात मिळणार आहे. त्यामुळे तुमचे नातेसंबंध, कौटुंबिक संबंध अधिक मजबूत होणार आहे. प्रेमसंबंधासाठी हा आठवडा उत्तम असणार असून अविवाहित व्यक्तींना एखादी जुनी व्यक्ती पुन्हा नव्याने भेटू शकते. विवाहित जोडप्यांनी एकमेकांचा आदर करणं गरजेचं असून एकमेकाला योग्य तो वेळ द्या, आवश्यक तो वेळ द्या. सामाजिक कार्यक्रमामध्ये एकत्र सहभाग घ्या. आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात डोळे व हृदयाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. जर ऑलरेडी तुम्हाला या समस्यांनी तुम्ही ग्रस्त असाल तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. नियमित तपासणी करा आणि डॉक्टरांच्या सूचनांचे पालन करा. मानसिक ताण कमी करण्यासाठी योगा व ध्यान याचा योग्य तो उपयोग करा. सकस आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. सिंह राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे एक व पाच. शुभ रंग आहे सोनेरी व नारंगी. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा उपाय श्री सूर्याला रोज सकाळी सात वाजता एक लोटाभर पाण्याने अर्घ्य द्या आणि आदित्य हृदय स्तोत्राचा रोज एक पाठ करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढून तुम्ही जे समोरच्याला सांगाल त्याने ती व्यक्ती प्रभावित होऊन त्याचा योग्य तो परिणाम तुम्हाला या आठवड्यात बघायला मिळेल.